अजित पवारांच्या ताफ्याला भाजपाच्या कार्यकर्त्यांनी दाखवले काळे झेंडे. शासकीय कार्यक्रम घटक पक्षांना डावललं जात असल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये आंबेगावमध्ये होणाऱ्या बैठकीवर शिंदेंच्या शिवसेनेचा बहिष्कार. लाडकी बहीण योजनेच्या नावावरून नाराजी. महायुतीतला वाद पुन्हा चव्हाट्यावर. अजितदादांसोबत नाईलाजानं गेलो, आमदार राजेंद्र शिंगणे यांचं मोठं वक्तव्य. तर शिंगणेंकडून शरद पवारांचं तोंड भरून कौतुक. दादांचा आणखी एक आमदार स्वगृही परतणार का, चर्चांना उधाण. झाडांना मुळं सोडली की झाड पडतं, तसंच शरद पवारांचं बोट सोडलं की नेता पडतो. शिवस्वराज्य यात्रेतून अमोल कोल्हेंचा अजित पवार यांना इशारा. दादांच्या पराभवाचं केलं भाकीत. सर्वेवर विश्वास ठेवू नका, ओपिनियन पोल म्हणजे ब्रह्मदेवाचा सर्वे आहे का? महाविकास आघाडी एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी जागा जिंकणार, संजय राऊत यांच्याकडून विश्वास व्यक्त. राजीव गांधींच्या जयंतीनिमित्त मुंबईच्या षण्मुखानंद सभागृहात वीस ऑगस्टला काँग्रेसचा मेळावा. मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, उद्धव ठाकरे, रमेश चेन्नीथला राहणार उपस्थित. भारतात मंकीपॉक्सचा धोका वाढला. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डांकडून राज्यांना खबरदारीच्या सूचना. तर महाराष्ट्रात उपाययोजनांसाठी पृथ्वीराज चव्हाण यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. भारतीय लष्कराची जबरदस्त कामगिरी. पंधरा हजार फुटांवर जगातील पहिलं पोर्टेबल हॉस्पिटल पोहोचवलं. डोंगराळ भागात लष्कराची मोठी मदत. गृहिणींनो सावधान, सिमेंटनं बनवलेला लसूण बाजारात. अकोल्यातील धक्कादायक प्रकार. वजनात फसवणूक करण्यासाठी सिमेंटच्या लसूणचा वापर. गणेशोत्सव दहीहंडीला लेझर बीम लाईट वापरण्यास मनाई. आदेशाची अंमलबजावणी न केल्यास कारवाई होणार, पुणे पोलीस आयुक्तांचा इशारा.